नाशिक महानगरपालिका नाशिक अग्निशमन विभाग दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी अग्निशमन विभाग सज्ज. मेगा बाउझर अग्निशमन चार वाहनांचे लोकार्पण आयुक्त मुख्य अग्निशमक अधिकारी यांच्या हस्ते संपन्न. नाशिक महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाच्या ताफ्यात आणखीन चार महत्त्वाचे आणि अत्याधुनिक अग्निशमन वाहन मेगा बाउझर आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी औपचारिकरित्या दाखल झाली आहेत. या नव्या वाहनांचं लोकार्पण आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री आणि मुख्य अग्निशमक अधिकारी संजय बैरागी साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या लोकार्पण कार्यक्रमाला श्री दत्तात्रय गाडेसर, श्री प्रदीप बोरसे सर, श्री शिवाजी मतवाड, ली फा श्याम काळे, श्री राजू पाटील, फायरमॅन रमाकांत खारे, लिपिक फायरमॅन श्याम काळे, विजय नागपुरे यांच्यासह ट्रेनी फायरमॅन यांच्यासह मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लीडिंग फायरमॅन राजेंद्र नाकील यांनी केले. मेगा बाउझर हे अग्निशमन वाहन मोठ्या प्रमाणात वाहून नेण्याची क्षमता, जलद प्रतिसाद यंत्रणा, आधुनिक पंप, नोझल प्रणाली तसेच विस्तारित होजरील्स अशा अत्याधुनिक वैशिष्ट्यांनी सज्ज आहे. शहरामध्ये घडणाऱ्या विविध प्रकारच्या आपत्कालीन आणि आग लागण्याच्या घटनांना जलद प्रतिसाद देण्यासाठी हे वाहन अतिशय उपयुक्त ठरणार आहे. नाशिक महानगरपालिकेचा अग्निशमन विभाग आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या अधिक सक्षम आणि सज्ज होतो आहे. शहरातील नागरिकांचे प्राण आणि मालमत्तेचे संरक्षण करण्यासाठी ही एक नवीन भर महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क जनसंपर्क विभाग, नाशिक महानगरपालिका.